नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. एकवीस नोव्हेंबरपासून मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे. श्री गुरुदेव दत्तांची भक्ती आणि महालक्ष्मीची कृपादृष्टीचा काळ आहे. मार्गशीर्ष महिन्यात कोणत्या नियमांचे पालन करावे व कोणत्या वस्तू दान करण्याचे आहे याचे महत्त्व जाणून घेऊयात. मार्गशीर्ष हा महिना भगवान श्रीकृष्ण, देवी लक्ष्मी आणि दत्तात्रय यांचा अत्यंत प्रिय महिना मानला जातो. याला मोक्षदायक महिना ही म्हणतात. यात केलेली प्रत्येक भक्ती, दान, जप, तप यांचे अनंत पटीने फळ मिळते. या महिन्यात स्नान, दान आणि दिवे लावणे शुभ मानले जाते आणि ते पापांचा नाश करते. मार्गशीर्षात रोज करावयाचे सोपे परंतु अत्यंत प्रभावी उपाय. महालक्ष्मी व्रत. दर गुरुवारी महालक्ष्मीची पूजा करावी आणि उपवास ठेवावा. असे मानले जाते की यामुळे घरात सुखसमृद्धी आणि धनसंपत्ती येते. कलश स्थापना करून देवीची कहाणी वाचावी आणि नैवेद्य दाखवावा. श्रीकृष्णाची भक्ती. हा महिना भगवान श्रीकृष्णाला समर्पित मानला जातो, म्हणून त्यांची पूजा, भजन आणि स्तोत्रे गाणे खूप शुभ आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा किंवा श्रीकृष्णाच्या इतर नामांचा जप करावा. भगवद्गीता ग्रंथांचे वाचन करणे अत्यंत शुभ मानले जाते. दत्त जयंतीनिमित्त दत्त जयंतीपर्यंत विशेष गुरुवार व्रत करू शकता. दत्त मंत्र जप, श्री गुरुचरित्र पारायण आणि दत्त जयंती उत्सव साजरा करणे शुभ मानले जाते. यामुळे गुरुकृपा, संकट निवारण आणि मोक्ष प्राप्ती होते. स्नान आणि दान. या महिन्यात पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे आणि दान धर्म करणे लाभदायक मानले जाते. यामुळे पापांचा नाश होतो आणि सुख समृद्धी मिळते. गरीब आणि गरजूंना अन्नदान करावे. दीप प्रज्वलन. या महिन्यात दिवे लावल्याने पापांचा नाश होतो असे मानले जाते. इतर कार्य. संपूर्ण महिनाभर सात्विक अन्न शिजवावे आणि ग्रहण करावे. तुळशीला रोज सकाळी संध्याकाळी दिवा लावावा आणि पंचोपचार पूजा करावी. यामुळे देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. या काळात विष्णू सहस्रनाम आणि गायत्री मंत्राचा जप करणे विशेष पुण्यकारक मानले जाते. थोडक्यात मार्गशीर्ष महिन्यात भक्ती, पूजा, व्रत आणि दान या चार गोष्टींना विशेष महत्त्व दिले जाते. मार्गशीर्ष महिन्यात कोणते नियम पाळावेत?
भगवान श्रीकृष्णांना मार्गशीर्ष महिना खूप प्रिय आहे. स्कंद पुराणातील वैष्णव खंडानुसार भगवान श्रीकृष्ण स्वतः सांगतात की मार्गशीर्ष मास मला सदैव प्रिय आहे. जे लोक या महिन्यात सकाळी लवकर उठून स्नान करतात त्यांच्यावर प्रसन्न होऊन श्रीकृष्ण स्वतःला त्यांना समर्पित करतात. मार्गशीर्ष महिन्यात सप्तमी आणि अष्टमी या तिथी मास शून्य मानल्या जातात. अशा मास शून्य तिथींमध्ये कोणतेही शुभ कार्य केल्यास वंश आणि धन यांचा नाश होतो असे सांगितले जाते. महाभारतातही मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व सांगितले आहे. महाभारत अनुशासन पर्वतातील एका अध्यायात असे म्हटले आहे की जे लोक मार्गशीर्ष महिनाभर दिवसभरात एकदाच जेवण करतात आणि आपल्या क्षमतेनुसार ब्राह्मणांना भोजन देतात ते रोग आणि पापांपासून मुक्त होतात. मार्गशीर्ष महिन्यात मांसाहार करू नये. या महिन्यात सात्विक जेवण करावं. थंड किंवा शिळं अन्न अजिबात खाऊ नये. तामसिक पदार्थापासून दूर राहावं. या महिन्यात कोणाचीही निंदा करू नये, अपशब्द बोलू नये. आपले आचरण चांगलं ठेवावे. जेवणात या महिन्यात जिराचा वापर करू नये असं मानलं जातं. तसेच जास्त मसालेदार पदार्थ खाणे टाळावे. सात्विक अन्न किंवा फळे जास्त प्रमाणात खावी. यामुळे आंतरिक शक्ती वाढते व शरीराला योग्य ऊर्जा सुद्धा मिळते. श्रीकृष्ण किंवा देवी लक्ष्मीची भक्ती करताना पूर्ण समर्पणाने व्रत आणि पूजा करावी. शास्त्रोक्त पद्धतीने आणि विधीने गुरुवारच्या व्रताची पूजा मांडणी करावी. हे हे व्रत अर्धवट न सोडता पूर्ण करावेत. या महिन्यात भगवान श्रीकृष्णाच्या बालरूपाची पूजा देखील करू शकता. तसेच पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं खूप शुभ मानलं जातं. असं केल्याने नकळत झालेले पाप नष्ट होतात. तुळशीच्या रोपाला रोज सकाळी आणि संध्याकाळी पाणी घालून तुपाचा दिवा लावावा. संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजाजवळ एक दिवा लावावा. असं महिनाभर केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि घरातील नकारात्मकता दूर होते असे मानतात. या महिन्यात तुम्ही जेवढं दानधर्म कराल तेवढीच तुमची प्रगती होईल. त्यामुळे या महिन्यात गरजूंना अन्न, वस्त्र, गूळ, ब्लँकेट यासारख्या वस्तूंचं दान अवश्य करावं. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओमध्ये बोलताना काही चुका झाल्यास माफ करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.